नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज खूप दिवसातून व्हिडिओ. तर आपण बागाची जी आहे छाटणी केली होती. मी बागात आले, म्हटलं चला तुम्हाला दाखवू पण. तर बागाची छाटणी केली, बाग पूर्ण असं टकला करून टाकलं आपण. हे बघा, असे एवढले झाडं ठेवले आता, म्हणजे मेन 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 ज्या फांट्या आहेत त्याच ठेवले. हे बघा, जी स्ट्रिक आहे ती अशी मजबूत अशी जी आहे तीच ठेवलेली आहे. बारीक जे आहे ते सगळं गवळ काढून टाकलं आहे त्याच्यातलं आतमध्ये. आणि छाटणी केली तर त्याचे काटे पण गोळा करते मी. तर एवढेच बाकी राहिले आता 4 गल्ले. आणि इकडचे ज्या गल्ल्या आहेत त्या गोळा केल्या आम्ही दोघांनी मिळून. आणि ते गेले आत्ता कामानिमित्ताने बाहेर आणि मी हे काम करते. तर बाकी फुलं थोडेच राहिले आता. फुलं खुडले की ते येताच आहे लगेच. फुलं जे आहे ते थोडे थोडेच राहिले. हे बघा. असे फुलं जे आहे ते काढून टाकायचे. तर हे काम झालं का 4 साऱ्यांचं तेच काम करायचं आहे. तर फुलांना 2-1 दिवस लागतीलच अजून. तर पाऊस आज थोडासा आला होता. आमच्याकडे पाऊस आता 8 दिवस झाले उघडून. आधी भरपूर पाऊस झाला आणि त्याच्यानंतर 8 दिवस मी पण गावाला गेले होते, त्यामुळे काय व्हिडिओ टाकले नाही. आणि तिकडून आले आणि म्हटलं चला सुरुवात करू. तर आपलं हेच काम सुरू केलं आहे, तिकडनं आल्यापासून हेच चालू आहे. बागात छाटणी झाली तर आपल्याला लावायचं आहे बागाला खत. खत लावण्यासाठी हे बघा कोल्या वगैरे करून घेतले असे. तर सगळ्या बागामध्ये कोल्या करून झाले. तर उद्या खत लावायचं आहे, खत लावायला सुरुवात करायची आहे. तर ह्या बाजूने एक पाटी शेणाची आणि त्या बाजूने झाडाच्या दोन्ही बाजूने एक एक पाटी शेणाची शेणखत टाकायचं आहे आपल्याला. तर बघू पाऊस नाही आला तर ते काम उद्या परवा होऊन जाईल आणि फुलांचं पण काम होऊन जाईल. फुलांचं काम पाऊस आला तरी करता येईल. काटे वगैरे गोळा करायला येणार नाही पाऊस आला तर, त्यामुळे मग आधी काटे गोळा करून घेतले. 2 दिवस झाले तसे काटे गोळा करतोय. हे बघ, एवढे काटे जे आहे ते गोळा करून घेतले पूर्ण इथून तिथून या साईडने. तर हे वाळल्यानंतर आपण पेटवून पण देऊ शकतो. आणि त्या निम्म्या बागेमधून तिकडचे तिकडे आणि इकडचे इकडे असे काटे टाकले तर एवढे लांब येण्या जाण्या होणार नाही, त्यामुळे तिकडचे तिकडे आणि इकडचे इकडे असं टाकले. तर चला मी आता एवढे गोळा करून घेते, तर ते पण येतीलच थोड्या वेळामध्ये. तर दोघांमिळून पटपट होतं काम, एकटीला जास्त वेळ लागतो. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला मी परत थोडासा वाटला तर करेल शूट. तर वातावरण वगैरे अजून थोडंसं ऊन आहे. आत्ता वाजले 4.
तर हे बघा वातावरण कसं झालंय. आता आम्ही निघालो घरी. पूर्ण पावसाचं वातावरण झालंय, असं वाटतं लगेच येईल की काय. वातावरण एकदम थंडगार आणि इतकं सुंदर असं वातावरण झालंय. थोडंसं गवत वगैरे घेतलं गाई गोऱ्यासाठी, ओझं बांधून ठेवलंय. बाग बघा कसं झालंय मस्त. तर चला आता निघतोय आम्ही घरी. थोडंसं दीड गल्ली अजून बाकी राहिली 4 गल्ल्यांमधून. तर 2-2.5 गल्ल्या ज्या आहेत त्या जमा केल्या. एवढं बाकी राहिले इकडचं. आणि आता वाजले 7 वाजत आले.